अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील रतनवाडी येथील वाड्या वस्त्यांवर गेल्या चाळीस वर्षांपासून वीज न पोहोचल्याच्या कारणावरून सरपंच धनश्री संदीप झडे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी राजूर येथील आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयावर आज ठिय्या आंदोलन केलं अनेक वेळा आश्वासनं मिळूनही काम सुरू न झाल्यामुळं ग्रामस्थांनी लेखी आश्वासनाची मागणी केली प्रकल्प प्रमुख देवकन्या बोकडे यांच्याशी झालेली चर्चा निष्फळ ठरली मात्र अखेर लेखी आश्वासन देण्यात आल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं आश्वासनानुसार पाच दिवसात रतनवाडीच्या वाड्यावस्त्यांवर विद्युतीकरणाचे काम सुरू होणार असून आंदोलनात अनेक ग्रामस्थांसह पाणलोट क्षेत्रातील नागरिक सहभागी झाले होते प्रतिनिधी संजय महानोर एम एच मराठी अकोले अहिल्यानगर मी समाजसेवक अनंत माधोगाने आज आम्ही रतनवाडी ग्रामस्थ फोलटेंबा ग्रामस्थ गुडदांडा ग्रामस्थ वाराणसी ग्रामस्थ बारे ग्रामस्थ आणि परिसरातील प्यासा अंतर्गत सर्व सरपंच सदस्य ग्रामपंचायती आज आम्ही यासाठी बेमुदत हे आंदोलन ठेवलं आहे की गेल्या गेल्या चाळीस वर्षापासून आदिवासी भागामध्ये जो पिओ मार्फत जो काही निधी येतो आणि त्या निधीतून वाडी वस्ती विस्तारीकरण करून आपलं लाईट दिली गेली पाहिजे हे गे असे हक्काचे आणि शासनाचे निर्देश असताना याचा कुठंही वापर न करता आदिवासी आज पाडे वस्त्या तसे तसे आज सत्त आपण जो कालावधी होऊन गेलेला आहे तो जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षापासून आमचे सर्व आदिवासी बांधव रतनवाडी असतील घाटगर असतील कोलठेंबा असल आमची वारमुशी असल आंबेवंगण असल लाडगाव असल या ठिकाणी वाडीवस्तीला लाईट गेलेली नाही हरचंद्रगडापासून पाच पट्ट्यापर्यंत जो सह्याद्रीचा भाग आहे तिथं दऱ्याखोऱ्यामध्ये जे आदिवासी माणूस राहतोय त्यासाठी प्रबळ आणि पाहिजे तेवढा कोटीना निधी येतो पण हा निधी राजकीय दबावाखाली राजकीय हेतूनी जो वापरला जातोय का माझ्याकडून मतदान कमी झाले असेल आमच्या सामान्य जनतेकडून तर तिथं रोष काढला जातो का सला यांनी आपलं मतदान केलं नाही यांना कशासाठी लायकली द्यायच्या ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजे ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजे हा राजकीय येतो सामान्य जनतेला विटी धरण्यासाठी राजकीय येतो आहे आज माझे मित्रांनी काल मला फोन केला सरपंच या नात्याने का साहेब म्हणत मॅडमकडं आम्ही अकरा तारखेला येऊन बसलो बसल्यानंतर आम्हाला जेव्हा चर्चेला बोलवलं मॅडमनी आतमध्ये मॅडमची चर्चा करत असताना त्यांनी वाळे संदीप वाळे म्हणून जो कोणता पी ए खाजगी पी ए का सरकारी पी ए मला माहीत नाही आहे पण त्या पी एला फोन केला आणि राजकीय दडपण जर जर पीओ मॅडम जर आमच्या सामान्य जनतेवर आणत असतील तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे आणि मॅडमनी यापासून एक धडा घ्यावा का सामान्य माझा आदिवासी माणूस फाटका तू फाटका हाटक्या कपड्यातला आदिवासी माणूस जर आदिवासी प्रकल्प कार्यालयामध्ये येत असेल आणि त्याची जर अशी आवेंदा होत असेल राजकीय हेतू ठेवून तर ही खपवून घेणार नाही हे सर्वसामान्य जनतेला व्यतीत धरल्यासारखं आहे याच्यावर कुठ तरी निर्बंध घातले पाहिजेत आणि आलेल्या माणसाला इथं आत्महत्या कार्यालयात आलेल्या माणसाचे प्रश्न सॉल्व्ह झाले पाहिजे समस्या सुटली पाहिजे का नुसतं राजकीय दबावापोटी तुम्ही जर काम करणार असाल तर मॅडम तुम्ही आजच बदली करून घ्या आजच आंदोलनच्या ठिकाणी मी ते आंदोलन ठिकाणी सांगतो मॅडम तुम्हाला जर राजकीय दबावपोटी जर काम करायचं असेल आदिवासी तालुक्यामध्ये अकोल्या तालुक्यामध्ये तर ता तुम्ही आजच बदली करून घ्या पण राजकीय दडपण आणून जर इथून पुढे जर काय झालं तर हा क्रांतिकारक तालुक आहे राघोजी भांडांचा आमचा तालुक आहे क्रांतविचा तालुक आहे याच्यात कोणतीही क्रांती घडती तेव्हा महाराष्ट्र महाराष्ट्र पेटतोय आमच्या तालुक्यात जेव्हा क्रांती घडते तेव्हा महाराष्ट्र पेटतोय हे समजून आपण सर्व माझ्या गरीब आदिवासी बांधवांना न्याय हक्कांनी जे मागायला आलेले त्यांना द्या त्यांचे प्रश्न सॉल्व करा तुम्ही राजकारण करत बसू करा नका कोण तो संधी पाळे तो आमचा बाप लागला का तो का आमचा बाप आहे का त्याला तुम्ही फोन करतायत तो का मंत्र्याचा आहे का जर सामान्य आमदाराचा माणूस असेल तो त्यांच्या घरी माझ्या सामान्य जनतेला का वेटीस धरताय त्यांच्यामुळं का तो आम्हाला देणार आहे उठसुट बसल्या बसल्या पिऊनकडून सर्व ध्यान आमची धॅन आमच्यासाठी खर्च घालण्यासाठी माननीय कैलासवादी मधगराव चिचड साहेबांनी खूप करून ठेवले नऊ पॉईंट तेहतीस टक्के निधी दिलेला आहे आणि तो आमच्या हक्काचा आहे नायकुणाच्या बापाचा तो आमच्या हक्काचं आम्ही तेच मागतोय आम्ही कोणाच्या पत्राचा पगारातला मागत नाही आम्ही आमचा हक्क मागतोय आज आणि हे जर करत असताना जर तुम्ही राजकीय दळपण आणून जर काम करत असाल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने बदली करून घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो यापुढे माझा आदिवासी माणूस जेव्हा गेटच्या आतमध्ये येईल जर टेबलाच्या बाजूनी केबलाच्या प्रत्येक टेबलापाशी जर न्याय नाही दिला याही पेक्षा उग्र आंदोलन आदिवासी जनता केल्याशिवाय राहणार नाही हे छान पण मी आज सांगतो हे पहिलंच आंदोलन आहे मॅडम तुमच्या काळातलं हे पहिलंच आंदोलन आहे तुम्ही आंदोलना सामोरे जाताना असे काही उत्तर देऊ नका जनतेच्या भावनेचा आदर ठेवा आपण ज्या प्रशासनाचा प्रशासक म्हणून इथं काम करत आहात त्या प्रशासकच्या भूमिकेतून आपण आम्हाला न्याय द्या आज असाही काय दयनीय अवस्था असतंय आज आपला निधी कुठे काय कळत नाहीये आरोग्याकड निधी किती वर्ग होत आहे आज आरोग्याच्या ऐशी तैसी होऊन गेलेली आहे आपण त्यांच्याकडे पण लक्ष द्या निधी आपले आदिवासीचा आज आरोग्याची जनता आरोग्याचे काय करू राहिले आज इथं आरो आरोग्याची काही आरो सात राजरू मध्ये पसरलेली आहे आणि या साथीमुळं रात्री एक बा, बालकाचा बळी गेलेला आहे आणि जर प्रशासन जर आमदार जर असं पाहणार असल बळी जायचे असल तर कुठल्या कुठं नेऊन ठेवलंय आमचं आदिवासी आम्हाला न्याय पाहिजे आम्ही न्याय घेतल्याशिवाय इथून उठणार नाही या स्थितीमध्ये आदिवासी भागामध्ये आंबेवंगण असल लाडगाव असल खिरवीर असल पिण्याच्या पाण्याची जी तीव्र समस्या निर्माण झालेली आहे हरिचंद्रगडा तर पाच पट्ट्यापर्यंत पाच पट्ट्यापासून तर पठार भागापर्यंत जी पाण्याची प्रचंड म्हणजे प्रकरणात तीव्र पाणी त्यांचे सुरू आहे जनावरांना पियाला पाणी ना नाही माणसांना पिण्याला पाणी नाही यासाठी आपला विशेष निधी खर्च करा तातडीने आम्हाला टँकर द्या आदिवासी आपल्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी तातडीने टँकर चालू करा आपला काय विशेष निधी मागवा हा जनतेसाठी आदिवासी जगवण्यासाठी जर आपलं कार्यालय असेल आणि तुम्ही आम्हाला निधी जर प्राप्त नाही म्हणता असतील बाब आहे मी शासनाला आदिवासी विकास मंत्री विमाना एकच विनंती करतो आदिवासी बजेटचा तो पैसा जो बाजूला चाललो आहे तो, तो थांबवा तो पैसा थांबवा आणि आदिवासी जनतेला आदिवासी विकास प्रकल्प राजगी तालुका अकोले जिल्हा अहिला नगर या ठिकाणी ग्रामस्थांचे पैसा सरपंचांचे आंदोलन ही आंदोलन लाईटी विषय आता तीन एक महिने झाले आम्ही पाठपुरावा करू राहिलो तरी त्याच्यात अद्याप ते प्रकल्प कार्यालय मॅडमने काही निवेदन दिलेलं नाही आणि निवेदन देऊन हे वारंवार ते निवेदन ते टाळू राहिलेत नाही का मग नेमकी हा प्रकार कोणता चालू आहे बघ नाही का अजूनही वाड्यावर असताना आधी एक दिवस जरी लाईट नसली तरी मुलं राहत नाही अजून चौदा वर्षापासून ठिकठिकाणी वाड्यावर असताना लोक कसे काय दिवस काढून राहिले आणि हा प्रकल्प कार्यालय कशासाठी आदिवासी सामान्य माणसांसाठी ना यांच्याकडनं मागण्या नाही करायच्या मग कोणाकडे मागण्या कर करायच्या अधिकाऱ्यांकडे जायचं अधिकाऱ्यांकडे अधिकाऱ्यांकडे जाण्याचं काय कारण बघा नाही काय काम या कशासाठी खुर्चीवर बसलेले यांचं जर आदिवासीला जर काम करायचं नसेल तर मग खुर्च्या खाली करा ना कशासाठी बसलेत म्हणा एवढं नमस्कार मी नंदा भांडे रतनवाडी गावामध्ये मी आशिषे म्हणून काम करते आणि आज आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी आहे शासनाच्या खूप अन्ल, वेगवेगळ्या योजना येतात सगळ्या ऑनलाईन माहिती भरा असं करा तसं करा पण मुळात आमच्या वाड्यावस्त्यांना लाईटच नाही रात्रीची अपरात्रीची मोबाईल घेऊन गावात चार्जिंगला या यावं लागतं आणि चार्जिंग झाल्यावरती माहिती भरायची मला तरी असं वाटतं चाळीस वर्ष म्हणजे भारत स्वतंत्र होऊन एवढे वर्षे झालेत मला स्वतःला असं वाटतं का माझे रतनवाडी अजून स्वतंत्रच झालेले नाही माझ्या मनाला हा प्रश्न पडलेला आहे परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीन तीन शब्द शिकवलेले आहेत स शिका संघटित व्हा संघर्ष कळा करा, करा त्याशिवाय तुमचा प्रश्न सुटणार नाही आणि आजही मी रतनवाडी ग्रामस्थाच्या वतीनं सांगते की आमचा जोपर्यंत पर्यंत प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत आम्ही रतन काय आज परत जाणार नाही धन्यवाद भोड यांच्याकडून आपल्याला एक पत्र आलं आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस तर याच्यामध्ये आपला जो अकोले आणि संगमने म्हणजे मतदारसंघातील जे वाडे असते त्याच्यासाठी सहा कोटी चौतीस लाख रुपये निधी वर्ग झाला आहे तर मी आताच आपले एक्झिक्युटिव्ह इंजिनिअर थोडासा त्यांच्याशी बोललो मी कारण डिव्हिजन ऑफिसवरून गेलो आहे त्यातात म्हणजे एजन्सीला तर ते बोलले आपल्या याच ओवरनं अप्रुव्हल यायचं बाकी आहे आणि याच्यात जे तातडीचे काम आहे ते म्हणजे आपण एक आठ दिवसात सुरू करू म्हणजे थोरात साहेबांचं ऐकाय ना दोन मिनटं थोरात साहेबांचं जे म्हणणं होतं ना तर ते पवार साहेबांनी पण आम्हाला सांगितलं दहा दिवसात चालू करतो आता मॅडमनी पण सांगितलं दहा पंधरा दिवसात चालू होऊन जाते आणि आता जर तुम्ही परत आठ दिवस म्हणताला 18 दिवसांनंतर जर परत आठ दिवस म्हणतातील म्हणजे तुमचा 18 दिवसाचे दोन दिवस होतात का काय साहेब साहेबांनी इथे येऊन आम्हाला दोन अक्षरात लिहून द्यावं आम्ही दोन दिवसात का चार दिवसात काम चालू करतो त्या शब्दावरती आम्ही उठतो आपण फोन बोलू शकत नाही दोन मिनिट आज अकोले तालुक्यातील अतिदुर्गम भागातील रतनवाडी हे जे शेवटचं गाव आहे या गावातले ग्रामस्थ या ठिकाणी गावातल्या अगदी मूलभूत समस्या ले ले। समस्या सोडवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि आपले वेगवेगळ्या सामाजिक चळवळीतूनच हे सहकारी पुढे गेलेले आहे आणि असं समजतंय की अकोले तालुक्यातल्या पेसा क्षेत्रातल्या जेवढ्या ग्रामपंचायती आहेत त्याच्यामध्ये विजेचे प्रश्न असतील किंवा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल किंवा रस्त्याचा दळणवळणाचा प्रश्न असेल अशा छोट्या छोट्या प्रश्नांसाठी अकोले तालुक्यातील ह्या दुर्गम भागातील गावातील वाड्यावस्त्यातील लोकांना अशा कार्यालयांच्या कायम चक्र माराव्या लागतात आज प्रकल्प कार्यालयामध्ये दहापेक्षा जास्त वेळा रतनवाडी गावच्या आमच्या भगिनी सरपंच यांनी इथं वारंवार पाठपुरावा करूनसुद्धा हा प्रश्न सुटलेला नाही आणि आज या निमित्ताने आंदोलनाच्या निमित्ताने सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत अकोले तालुक्यातील पेसा ग्रामपंचायतमध्ये काम करणारे जे काही सरपंच आहेत त्यांनी ह्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आम्ही ह्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आम्ही स्वतः सक्रियपणे ह्या आंदोलनात सहभागी आहोत त्याचबरोबर वेगवेगळ्या गावच्या जे काही छोट्या छोट्या समस्या आहेत ज्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी ह्या आंदोलनाच्या निमित्तानं मी सर्वांना असं आवाहन करत आहे की आपल्याही गावातल्या जर काही अडचणी असतील तर तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी आबाळातून कोणी उतरणार नाही तुम्हाला स्वतःला लढावं लागणार आहे स्वतः लढाईसाठी तयार व्हा आणि आपल्या गावचे प्रश्न सोडून घेण्यासाठी आपण स्वतः प्रयत्न करावा त्यासाठी आमची किंवा संदीभाव असतील किंवा आमच्यासारख्यांची जर आपल्याला मदत झाली तर आम्ही ती शंभर टक्के करू एवढं बोलतो आणि थांबतो आज आग, आम्ही रतनवाडीचे सर्व ग्रामस्थ ग्रामस सरपंच उपसरपंच परिसरातील पेसा क्षेत्रातील सरपंच या ठिकाणी ठिया आंदोलनासाठी आलेलो हो। आहोत तर आमचा प्रश्न मूळ मुद्द मुद्दा आहे असा आहे की आमच्या ज्या रतनवाडी गावच्या पाच सहा वाड्या वस्त्या आहेत ते स्वातंत्र्य काळापासून नवीन विद्युतीकरणापासून वंचित आहेत अजूनही ते लोक अंधारात राहत आहेत त्याच्यासाठी सरपंच मॅडम जे आहेत रतनवाडीच्या त्यांनी दीड वर्षापासून या राजूर प्रकल्प कार्यालयातल्या मॅडमशी असेल अधिकाऱ्यांशी चर्चा केली त्याच्यानंतर तीन तीन महिन्यापासून अगदी एक दीड वर्षाच्या बाळाला घेऊन ते इथं पत्र्यावर करत आहेत पण या प्रशासनाला त्याचं काहीही गांभीर्य नाही आहे त्याच्यामुळं आज आम्हाला ही, ही आक्रमक भूमिका घ्यायची वेळ आलेली आहे हा जो मुद्दा आहे आतापर्यंत जेवढ्या ग्रामपंचायती झाल्या जेवढ्या ग्राम पंचायत बॉडी झाल्या त्यांनी आतापर्यंत वारंवार ईड पत्र केलेलं आहे वारंवार ईड ठराव दिलेले आहेत ती परंतु एकही वाढीवस्ती चाळीस वर्षात मंजूर झालेली नाही याचं कारण आम्हाला अध्यात्वे समजलेलं नाही आहे दुसरी गोष्ट अशी का चाळीस ते पन्नास वर्षानंतर जर आत्ता आमचं दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या मंजूर यादीमध्ये सर्व वाड्यावस्त्या जर मंजूर होत आहेत आणि अधिकाऱ्यांकडनं असं सांगितलं जाते की या कामासाठी निधी नाही आहे हा निधी आणि वापरला पुढं राजुरा आणि अकोल्यासारख्या शहरी भागामध्ये जास्तीत जास्त निधी वापरल्याचं आम्हाला समजतं दोन हजार पंधरा सोळापासूनच्या आम्ही याद्या बघितल्या तर हे प्रकल्प अधिकारी कार्यालय कैलासवासी मधुकरराव पिचड साहेबांनी इथं कशासाठी आणलं की तळागाळापर्यंत योजना पोचाव्यात याच्यासाठी परंतु ह्या फक्त कागदपत्रीच राहत रा असून हे सगळे काम हे शहरी भागात करत आहेत असं याद्वारे निदर्शनात येत आहे त्यामुळं आमची ग्रामस्थांची प्रमुख मागणी आहे की आम्हाला तात्काळ लाईट जी दोन हजार चोवीस दहा जानेवारी दोन हजार चोवीसच्या जी आरमध्ये मंजूर झालेली आहे आणि त्याला अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला निधी पण आलेला आहे एक दीड महिना होऊन निधी येऊ नये तरी पण हे लोक कामकाज चालू करत नाही हे आमच्या लक्षात येत नाही त्याच्यामुळं आज आम्ही सर्व रतनवाडी गावचे ग्रामस्थ परिसरातील पेसा सरपंच आम्ही सर्व इथं मुक्कामाच्या नियोजनने हो आलेलो आहे जोपर्यंत आमचा प्रश्न मार्गी लागत नाही आणि जोपर्यंत आमच्या ह्या दोन मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हालणार नाही हे या प्रशासनाने या निमित्तानं सांगू इच्छितो मी अशी एकच माझ्याच्या का का मनातून काय गोष्टी आहेत काय माझ्यापेक्षा काय वयस्कार असतील माझ्यापेक्षा काय कमीचे वयाचे असतील पण मला स्वतःला हे प्रकल्प कार्यालय किती दिवसापासून माहित आहे कशासाठी आणलं माहित आणि तेच प्रश्न सोडवायसाठी आजही आपण इथंच येतोय ही एक जनताची बाब आहे आज त्या रतनवाडीच्या एका बाईने धनश्री सरपंच ताईने अशा महिला भावासाठी हे प्रकल्प कार्यालय इथं आणलं की शिकली असेल कुठे काय झाले असेल या मॅडम सारख्याच्या कोण महिले व्हाव्या अशी आपली एक भूमिका होती आपले फिचर साहेबांची एक भूमिका होती ते सगळं इथं आणलं तरी आज समजा वाडी वस्तीसाठी रतनवाडीचे सरपंच मॅडम सरपंच यांनी किरकुलस एक आंदोलन दिले किरकुलस ती जाग येण्यासाठी पण एवढंच नाही मॅडम तुमच्या माग आज आपल्याक प्रत्येक विषयावर प्रत्येक विषयावर अशा प्रत्येक महिला जाग्या झाल्या तुम्हाला हा एक काळ असा येईल प्रत्येकीच्या घरात जाणे प्रत्येकीच्या गावात जाणे त्यांच्याशी संपर्क करणे त्याचा परिचय करून घेणे त्या दिवशी खऱ्या अर्थाना ह्या प्रकल्प कार्यालयाला येणार आहे